नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, थंबनेलवरनं तुमका समजला आणि मागच्या आपल्या व्हिडिओमुळे तुमका समजला असत की आता देवगड ते नांदगाव रस्त्याचं काम चालू केलेलं असा, म्हणजे रुंदीकरणाचा. रुंदीकरण म्हणजे काय, थोडंसं वाढवतात रस्तो आणि ह्यो जो डांबरी रस्तो तो आता ते करतात सिमेंटचो रस्तो. तर त्याची अपडेट आता तुमका आपल्या चॅनलवर मिळत राहतले. एक साधारण आठवडो झालो तर आठवड्याभरात काय कितपत काम झालं हे आम्ही तुमका आता दाखवतलोय. आणि खंय खंय काय काय सुरुवात केलाय त्यांनी, म्हणजे जे आधी जास्त काही किचकट नाही थंय त्यांनी कामाक सुरुवात केलेली असा. तर चला, मी तुमका असं सांगण्यापेक्षा डायरेक्ट व्हिडिओतच दाखवतोय. चला, तुमचं जास्त वेळ डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करताय. जास्त जी सुरुवात झालेली आहे ना ती त्या साईड का झालेली आहे, म्हणजे तळे बाजारच्या पुढे झालेली असा. तर ह्या साईड का आपल्याकडे अजून काय सुरुवात नाही हा. हे आता आपण कट्ट्यावर इला तर तुमका दाखवतोय मी. आता ह्यो रस्तो तुम्ही बघताच ना, तर ह्याच्यामध्ये एक साधारण 2.5 ते 3 फूट रस्तो वाढता सिमेंटमध्ये. पण तुमका खरा सांगू मित्रांनो, ह्याची खराच गरज आहे, कारण हायना तुमका ह्याच्या ताकद काय वाटत नाही शिरगाव ताकद, मग शिरगावच्या पुढचो जो पट्टो आहे ना तो एकदम म्हणजे अशी वळणा बिळणा येत आणि अचानक कोण पण समोर येत आणि ढोरा बिरा पण रात्रीचे असतात. तर त्याच्यामुळे थोडं जर रुंद रस्तो असत तर जरा अजून बरा पडत. तर बघूया खैना सुरुवात झालेली असतात ते मी तुमका दाखवतोय. मित्रांनो, ह्या आता तळे बाजार बाजारपेठ इलेली असा आणि हय तुम्ही बघू शकता. आणि तुमका जर कोणाक खरोखर माहिती असत ना की हय कसा करणार रस्त्याचा, तर माका कमेंटमध्ये सांगा, कारण माका त्याच्यातला काहीच माहिती नाही. तर तुमका जेन्युअनली काय कोणाक माहिती असत की बाबा तळे बाजारात बाबा रस्तो हैनाच घेणार हयच रुंदीकरण करणार की बाहेर ना घेतले रस्तो, तर जरा तुम्ही माका प्लीज कमेंटमध्ये सांगा जेका कोणाक माहिती असत तेका. कारण हय रस्तो ह्या करूचो म्हणजे जरा ह्याचा बघू शकतास तुम्ही, एकदम अरुंदच भाग हा आणि सगळा जवळजवळ रस्तो एकदम कमी हा. ह्याच्यात जर रुंदीकरण करूचा येईल तर कसा करतले, तर माका जरा तुम्ही कमेंटमध्ये एक कोणाक माहिती असत तर त्यांनी माका कमेंट करा, म्हणजे जेणेकरून बाकीच्यांका पण माहिती होईल.
माझ्या पुढे एक सिमेंटचो ह्यो चाललो, त्याच्यामुळे जरा आपण स्लो झाला. तर आता खाकशी तिठ्यापासून निघाल्यापासून तळे बाजारपर्यंत तरी काही रस्त्याची अपडेट नाही, अकडे काय कशाक हात लावलेला नाही. तर आपण आता पुढे बघूया. तर फक्त तळे बाजार इलेला म्हणून मी तुमका एक विचारूसाठी हा व्हिडिओ चालू केलेला आहे. अकडे गणपती बाप्पांचं मंदिर आहे या साईड का, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आता मी लिंगडा तिटो क्रॉस केलं आहे आणि हा इंडियन ऑइल जो पेट्रोल पंप बनता मी मागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तर आता जी खरी रस्त्याक जी सुरुवात होता ना ती हैना होता, म्हणजे आपला आराफाटो जो निघता त्याच्यानंतरच होता, म्हणजे लिंगडाच्या सॉरी वळिवंडेच्या आसपास. तर हय तांकां रस्तो बनूक काय प्रॉब्लेम नाही, कारण दोन्ही साईड का ठीक हा, व्यवस्थित हा, हय तेंचो रस्तो लवकरात लवकर होऊ शकता. पण आता बघूया आपण एक साधारण आठवड्याभरात काय कितपत झालेला. आता ह्या बघा, हय तुम्ही बघू शकता साईड काय ह्या करून ठेवलेली आहे, जागा व्यवस्थित ह्या करून ठेवलेली आहे, म्हणजे तुमका समजू शकता की रुंदीकरण होता. आता रस्तो एवढं मोठं होणार नाही, पण दोन्ही साईड का कशी जागा सोडूक होईना, त्याच्यामुळे हो एवढं मोठं दिसतं. ह्या बघा, आता ह्या अपडेट म्हणजे काय आहे ना, पूर्ण त्यांनी ह्या केल्या नाही, बघू शकतास पूर्ण जागा तुमका दिसत असत, जरा काहीतरी वेगळा वाटत असत. आणि एवढं रस्तो जर मोठं झालो की आपल्या प्रवास करूक पण सोयीस्कर होईल. ह्या बघा, समोरचो पट्टो पण तुम्ही बघू शकतास, साफ करून घेतलेलो. आणि ह्यो जो डांबराचो रस्तो हा ना, ह्यो पूर्ण काढतात, म्हणजे असो खणून ना पूर्णपणे ह्यो रस्तो जेसीबीन पूर्णपणे काढून थंय सिमेंटचो रस्तो होतलो. आता मी आपण हळूच जाऊया. तुम्ही बघू शकता साईड का कसा या करून घेतलेला आता. तर समोर तुमका दिसू शकता काम एकदम युद्ध पातळीवर चालू असा. आता अगोदर आपण मागच्या वेळी ह्या साईडने येत होतो, आता त्या साईडचा खाना घेतल्यानी या. आणि अकडनं तुम्ही बघू शकतास आपण एकदम सावकाश जाऊया, म्हणजे तुमका पूर्णपणे दिसत. तर ह्या बघा, ह्यो पूर्ण जो पहिलो हा जो डांबरी रस्तो तो पूर्णपणे खणान घेतात. अगोदर मागच्या वेळी आपण जेव्हा इलेलो तेव्हा आपण वरच्या साईडने इलेलो, आता खालचो रस्तो ह्यो पूर्ण ह्यो आता काय ना, ह्यो पूर्ण जी पहिली माती होती सुरुवातीची ती माती हा, याच्यावरचो रस्तो पूर्ण का खणून टाकलेलो हा. तुम्ही बाजूक बघू शकतास त्याची धार दिसता. तर आता हय मोरी घालतील वाटतं ते बघा, मोरी म्हणजे ते हे पाईप घालतील. बऱ्याच जणांका मोरी म्हणतात ते समजत असतला, कोणाक माहीत नसत तर हे सिमेंटचे पाईप.
ते काय ते मशनी लावल्या नाही, त्यांका विचारूया आपण. दादा, टोटल किती फूट आहे? मी हय थांबलेलं, तर थांबलेले कशासाठी, तर तेका विचारू की किती फुटाचो रस्तो येतलो, तर तो म्हणता 22 फुटाचो रस्तो येतलो आणि दोन्ही साईड का 6-6 फूट जागा सोडतले. 6-6 फूट म्हणजे टोटल 22 प्लस 12 फूट, तर असा काहीतरी असतला त्यांचा गणित. तर बघूया आता आपण. नाही, तुम्ही बघू शकता हाय ना थंय तागत केवढी मोठी जागा ती, म्हणजे एक तुमच्या लक्षात येत. आणि पाणी घालतात म्हणजे जेणेकरून धुरळो उडू नये, ओला करून घेतात. पण ह्या काम फास्ट केलं, ह्या काम त्यांचा फास्ट होतला, कारण मधी काय नाही हा. दोन्ही साईड का व्यवस्थित जागा सोडलेली असल्यामुळे त्यांका इझी झाला आता. त्याच्यामुळे आता फक्त जे बाजारपेठांचे एरिया आहोत थंय आता कसा काय करतात ता बघूया. तर मागच्या म्हणजे आठवड्याभरात त्यांची बरीच प्रगती झालेली आहे, हे आम्ही तुमका सांगूच शकतोय. आठवड्याभरात बरीच प्रगती झालेली आहे. तर बघूया आता आपण अकडनं जाऊया. या बघा, या पुढचा पण खणून टाकल्यानी. सिमेंटचो रस्तो जो येतलो तो 22 फूट, त्याच्या बाहेर फुटपाथ साधारण एक असतलो 6-6 फुटाचो दोन्ही साईड का. तर आता बघूया कसं होतलो, एकदा रस्तो होऊन दे, जशी काय अपडेट असतात ते मी तुमका देत जाईन. मित्रांनो बघा, आता तुम्ही बघितलास आपली मागची व्हिडिओ जर कोणी बघितलं नसेल ना तर बघा, एकदम फक्त आठवड्याभरात एवढी प्रगती झाली आहे. आणि हाय ना तर त्यांका मधल्या पट्ट्यामध्ये ना करू एकदम फास्ट रस्तो होतलो, कारण मधी काहीच नाही, बाजारपेठ नाही किंवा काही नाही, व्यवस्थित हा. तर ही होती अपडेट आजची. तर बघूया पुढे आता परत दर आठवड्याक मी तुमका एक व्हिडिओ टाकतलो रस्त्याचो, भले तो किती येऊन दे रस्तो. या माझ्याकडनं तुमका प्रॉमिस असा, प्रत्येक आठवड्याक तुमका व्हिडिओ येतलो आपल्या देवगड नांदगाव रस्त्याचो अपडेट 100% मिळतलो. त्याच्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमका सगळे जे डिटेल्स आहेत ते मिळत राहतील.
तर मित्रांनो, आता हे बघा, मी आहे ना ड्रोन उडवलं आणि तुम्ही ड्रोनमध्ये बघू शकता सगळीकडे तर धुरळो झालेलोच हा, पण एक तुमका वरना व्ह्यू ह्यो दाखवण्याचा उद्देश काय माहिती की जेणेकरून तुमका थोडी आयडिया मिळत की आपल्या रस्त्याचं बांधकाम म्हणजे जा काय काम चालू हा तर कसा चालू हा, काय चालू आणि वरून कसा दिसता. त्याच्यासाठी आता मी ह्याच्यामध्ये काय बोलत नाही, तुम्ही ह्यो ड्रोन फुटेज एन्जॉय करा. मी पण जरा साईडचा जो आहे ना आता साफ करून घेतलेला बघा. आणि आता तुम्ही जो ड्रोन शॉट बघितलास, आता तकडना ऊन होता, जरा धुरळो हा, त्याच्यामुळे हा दिसला, पण तुम्ही बघू शकता अगदी वळुंड्याच्या पुढे पण अकडी साफसफाई करून घेतलेली असा. या साईड का बघू शकतास. अरे रे, त्यांका विचारूचा रावला, तुम्ही तळे बाजार आणि बाजारपेठेत काय करतलास, त्यांनी सांगितलं नाही असं, त्यांका आयडिया असतली ना. हे बघा, अकडीपर्यंत अगदी तोरसोळ्या फाट्यापर्यंत पण माका व्यवस्थित दिसता साफसफाई केलेली साईडने.
तर ड्रोन फुटेजमधनं तुमका जरा क्लिअर झाला असत की कसा काय होता खैना वरना तुमका दाखवण्याचा मी प्रयत्न केलाय, पण ऊन आणि धूळ जास्त असल्यामुळे जेवढा दाखवणं माझ्याकडनं शक्य होता तेवढा मी तुमका दाखवलंय. तर चला मित्रांनो, हे व्हिडिओ आता हेच संपता. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.